हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर व्हिडिओचे स्टार्टिंग पाहून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाचा आहे. तर मी बनवत आहे गणपती बनवण्याचा फुल व्लॉग. पहिल्यांदा तर गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप सगळ्या शुभेच्छा. तर आमच्या घराच्या समोर एक कारखाना आहे, ते गणपती व बाकीच्याही मूर्त्या बनवतात. पण आता आहे गणपतीचं सीझन म्हणून त्यांनी गणपती जास्त बनवलेले आहेत विविध प्रकारचे. तर त्यांनी मला जी माहिती सांगितली ती माहिती मी तुमच्याशी शेअर करत आहे. ही आहे शाडू माती. ह्या शाडू मातीने पहिलं तर गणपती बनवून घेतात. त्यांनी बनवलेला होता, आम्ही गेल्यावर त्यांनी त्याच्यावर ब्लॅक स्प्रे मारलेला होता. ब्लॅक स्प्रे का मारतात? ब्लॅक कलरची पेंटिंग करतात त्याला, ब्लॅक प्लॅस्टिक पेंट. तर जेव्हा आपण आधी शाडू मातीची मूर्ती बनवून घेतो, ती मूर्ती बनवून झाली, सुकल्यावरती त्याच्यावरती रबर टाकतात. रबर वरतून नंतर हा ब्लॅकवाला प्लॅस्टिक पेंट मारतात आणि तोही सुकून देतात. तर आपल्याकडे दोन मोल्ड तयार होतात, एक रबर मोल्ड आणि एक प्लॅस्टिक मोल्ड. तर हे पहिल्यांदा आपल्याला विविध गणपतीच्या डिझाईन बनवून घ्याव्या लागतात आणि त्याचे मोल्ड बनवून घ्यावे लागतात, नंतरच आपण गणपती बनवू शकतो. खरं टॅलेंटचं आणि कसरतीचं काम म्हणजे ते आहे हाताने गणपती बनवणे. त्याच्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि खूप कष्टही लागतात. एकदा आपण हाताने गणपती बनवून घेतल्यानंतर नंतर आपल्याला फक्त मोल्ड बनवायचे असतात आणि कास्टिंग बनवायचे असतात. जे गणपतीला स्प्रे करत आहेत ते आहे आपले मेन कलाकार, ज्यांनी हाताने सर्व गणपती बनवलेले आहेत. प्लास्टिक पेंट सुकण्यासाठी अप्रॉक्सिमेटली 3 ते 4 तास लागतात. मोल्ड बनवून झाले की नंतर अशी मूर्ती बनवली जाते. त्याच्या बाहेरच्या बाजूने असते ते आपलं असतं प्लास्टिकचं कास्टिंग आणि त्याच्या आतमध्ये असतं ते असतं रबरचं मोल्ड. तर हे 4-5 महिन्यापूर्वीच गणपतीच्या मूर्त्या बनवायला स्टार्ट करतात, कारण की खूप व्हरायटीच्या आणि खूप मोठ्या मूर्त्या बनवायच्या असतात. त्यामुळे गणपती बनवणं हे खूप कष्टाचं काम आहे, हे आपल्याला कारखान्यावर गेल्यावरच समजते. हे पूर्ण कास्टिंग बांधलेलं असतं बाहेरून, त्याच्यामध्ये रबरचं मोल्ड टाकलेलं असतं. ह्या रबर मोल्डमध्ये हे PUC material भरतात. तुम्ही पाहू शकता त्याचं मिक्सचर कसं करतात ते. पाण्यात ही पावडर टाकतात आणि पूर्ण जशी त्यांना कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार मिक्स करतात ते. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. आणि नंतर ह्या रबरच्या मोल्डमध्ये फिल करतात. आता हे दादा त्या रबरच्या मोल्डमध्ये मटेरियल टाकत आहे PUCचं गणपती बनवण्यासाठी. तर आधी ते जे हात वगैरे असतात, जे जास्त रिकाम्या जागा असतात ते काथ्याने भरून घेतात, कारण की ते काढताना हात वगैरे तुटून जातात, म्हणून हे बाकीचं बनवून घेतात आणि हात आपण नंतर जॉईन करतो.
काथ्या हा गणपती बनवताना खूप फायद्याचा ठरतो, कारण की काथ्या असल्यामुळं खूप जास्त लवकर आपल्याला क्लोज करता येतात गोष्टी आणि त्याच्यामुळं मटेरियल पण बाहेर वगैरे जात नाही आणि मूर्तीही छान बनते, फिनिशिंगही येते मूर्तीला. काथ्या म्हणजे नारळाचा बाहेरचा भाग असतो, तो पिसून पिसून असा काथ्या बनवला जातात आणि तो वापरला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड बनवून आधीच ठेवलेले आहे आणि नंतर ते फक्त मूर्त्या बनवत आहेत पटपट. तर इकडे खूप सगळे मोल्ड होते आणि ते सगळ्या मोल्डचे हाताची जागा क्लोज करून घेत होते काथ्या वापरून आणि नंतर ते पीओपीचं मटेरियल भरून मूर्त्या बनवत होते. आणि ते पीयूसीचं मटेरियल 6-7 तास सुकल्यानंतर अशा सुंदर मूर्त्या तयार होतात. हात हे नंतर लावले जातात. हाताचे मोल्ड वेगळे असतात, त्यांच्यासाठी सेपरेट मोल्ड बनवलेले असतात आणि ते नंतर मोल्ड मधून बनवून लावले जातात.
खूप जास्त मूर्त्या बनवून घेतलेल्या आहे. नंतर ते क्लिनिंगचं काम करतात. पूर्ण मूर्ती क्लीन करून घेतात, त्यावरचं अनवॉन्टेड मटेरियल काढून टाकतात आणि नंतर हात जोडण्याचं काम करतात. ब्रशने क्लीन केल्यामुळं मूर्तीला चांगली फिनिशिंग येते आणि ते पूर्ण डिझाईन उठून दिसायला लागते.
ब्रशने क्लीन करून झाल्यानंतर असं ह्या पेपरने घासलं जातं. कापड आहे नॉर्मली, थोडंसं रफ आहे, त्यामुळं डिझाईन एकदम उठून दिसली जाते. हे पाहते कसं क्लीन करत आहेत. सगळ्या मूर्त्यांना असंच क्लीन करून घ्यावं लागतं. क्लीन करून झाल्यानंतर मूर्तीला हात बसवले जातात. हात बसवल्यानंतर हे पहा, त्या हात बसवताना परत पीयूपीचा यूज केला जातो आणि नंतर पूर्ण मूर्तीला असं पीयूपीची पावडर यूज करून पूर्ण फिनिशिंग दिली जाते ब्रशने. ही सगळी कामं खूप वेळ घेणारी आहेत आणि खूप काळजीनेही करावी लागतात. ही आहे आपली फायनल फिनिशिंग. त्यानंतर कलरिंगचं काम चालू होतं.
कलरिंगमध्ये पहिल्यांदा व्हाईट पेंट दिला जातो. हे पहा, व्हिडिओमध्ये व्हाईट पेंट हा खाली बादलीत ठेवलेला आहे. जास्त व्हाईट नाही आहे, तो ऑफ व्हाईट आहे. थोडासा स्किन कलरही मिक्स आहे त्याच्यात. ते मोटारीने नंतर ह्या पाईपाने कलर सक केला जातो आणि पूर्ण मूर्त्यांवरती असा टाकला जातो. त्यामुळे ते नंतर सुकायला ठेवतात. सुकल्यानंतर फायनल कलरिंग चालू होतं.
कलरमध्ये पूर्ण मूर्त्यांना पहिल्यांदा स्किन कलर देऊन घेतला जातो. तर हा कलर देतात एअर स्प्रे गनने. एअर स्प्रे गनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर भरलेले असतात. तुम्ही पाहू शकता हे कलर करत आहेत. पहिला स्किन कलर देऊन घेतलेला आहे, नंतर हे शेडिंग करत आहेत त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार.
रोज करतात ना, त्यामुळे त्यांना माहिती असतं की कुठं कोणता कलर द्यायचा आहे आणि त्यांच्या डोक्यात फिक्स असतं की कशी मूर्ती बनवायची आहे, काय करायचंय, त्यामुळे ते पटपट काम करतात. तर हे बनवलेले आहेत स्वामींच्या मूर्त्या. त्यांचं काम अजून पेंडिंग राहिलेलं आहे, ते कंप्लीट करतील. हे असे विविध प्रकारचे कलर वापरलेले असतात. तुम्ही पाहताय ॲक्रेलिक ग्लोईंग कलर्स असं नाव आहे या कलरचं. हे कलर स्प्रेगनमध्ये भरले जातात आणि ते स्प्रेगन न्यूमॅटिक वरती चालते. हे आहे ते न्यूमॅटिक पाईप्स, ज्याच्यातून एअर जाते आणि स्प्रेगन चालते. स्प्रेगनने आपण गणपतीचे जे मोठे मोठे अवयव आहेत त्यांना पूर्ण कलर करून घेतो, जसं की धोतर, बॅकग्राऊंडचं जे असेल ते गरुड वगैरे, किंवा प्रत्येक मूर्तीची वेगवेगळी डिझाईन असते, त्याला आपण कलर करून घेतो. आणि नंतर जे छोटे छोटे पार्ट आहे त्यांना परत ब्रशने कलर करावा लागतो, जसं की हे करत आहेत. मुकुटाला कलर करावा लागतो, बाकीचे जे दागदागिने आहेत त्यांना कलर करावा लागतो, परत नख, हात वगैरे त्यांना सेपरेटली कलर करावा लागतो. ते सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी येतं फायनल वर्क. ते म्हणजे जे ह्या करत आहेत, गंध लावणं, डोळ्याची फिनिशिंग, ह्या सगळ्या गोष्टी येतात, जे छोटं छोटं काम राहतं ते. हा गरुडाच्या चोचीला कलर देत आहे, हाही ब्रशनेच देत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर स्प्रेगननी बाकीची फिनिशिंग करून घेत आहे. हे दिसतं तेवढं सोपं नाहीये, सगळं आर्टचं काम आहे आणि लॉजिकचं काम आहे. कुठं कोणताही कलर देऊन चालणार नाही, कोणतीही डिझाईन बनवून चालणार नाही. ते किती प्रॉपर करत आहेत तुम्ही पाहू शकता. मला तर पाहून खूप आवडलं त्यांचा आर्ट, खूप छान केलेला आहे, एकदम प्रॉपर गरुड दिसत आहे तो. सगळं कलरिंगचं काम झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात अशा सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणि वेगवेगळे देखावे. त्या कारखान्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या होत्या. मी सगळंच दाखवणं पॉसिबल नव्हतं. जे जे मला जमलं ते ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर मूर्त्या होत्या आणि प्रत्येकीला चांगल्या प्रकारे डिझाईन केलेलं होतं आणि वेगवेगळ्या प्रकारे बनवलेलंही होतं. हे सगळं काम पाहून मला मनात एक प्रश्न आला की आपण गणपतीची मूर्ती घेताना किती विचार करतो की जास्त पैसे जात आहेत, खूप महाग आहे, किती खर्च होत आहे. पण विचार करा, त्यांना ही मूर्ती बनवताना किती कष्ट पडतात आणि किती जास्त वेळ जात आहे. ॲक्च्युली मूर्तीची किंमत नसते, ती त्यांच्या कलेची किंमत असते. ही कला सगळेच नाही करू शकत. आणि एवढं करूनही काम संपलेलं नाहीये. नंतर आपल्याला परत विविध मूर्त्यांना खडे लावावे लागतात, डायमंडचे खडे लावतात, धोतर नेसवावं लागतं, फेटे घालावे लागतात, तरच मूर्ती आणखी अट्रॅक्टिव्ह दिसते.
आणि कारखान्यामध्ये इतकं काम असतं की त्यांना कलरिंग व मूर्त्या बनवूनच होत नाही, तर ते परत डायमंड किंवा फेटे नाही घालू शकत. ते त्यासाठी त्यांना टाइम नसतो, तर त्यांना ते काम परत कोणाला तरी दुसऱ्यांना द्यावं लागतं जर गरज पडली तर. मग त्यांनाही एक्स्ट्राचे पैसे पे करावे लागतात. मूर्त्यांना परत डायमंड लावणे, त्यांची सजावट करणे हेही खूप कष्टाचे आणि वेळ घेण्याचे काम आहे. इकडे ह्या ताई मूर्तीला डेकोरेट करत आहे विविध प्रकारचे डायमंड लावून, लेस लावून. बघा किती सुंदर काम आहे आणि किती नाजूक काम आहे ते. हे सगळं डेकोरेशनचं मटेरियल होतं आणि नंतर आपल्याला अशा फायनल मूर्त्या पाहायला भेटतात की ज्या पाहता क्षणीच आपलं मन भरतं आणि डोळेही तृप्त होतात. तर हा ब्लॉग आपण इथेच संपवत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय. आणि हो, आता व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलेच असेल की मूर्तीची किंमत इतकी जास्त का असते ते. म्हणून प्लीज मूर्तीची किंमत करू नका, त्यांच्या कलेची किंमत करा.